निळवंडे डाव्या कालव्याच्या संगमनेर तालुक्यातील माळेगाव हवेली भागातून जाणाऱ्या चारीची टेस्टिंग सुरू असतानाच या चारीचा काही भाग दिनांक तेरा डिसेंबर रोजी रात्री उशिरा अचानकपणे ढासळला गेला. शिवाजी आहेर यांनी याबाबत पाटबंधारे विभागाला माहिती दिली. सदर माहिती मिळताच पाणी बंद करून त्वरित जेसीबीच्या सहाय्यानं गाळ उपसण्यासाठी आणि या ठिकाणी पुन्हा माती टाकून दुरुस्ती करण्याचं काम सुरू झालं असून पुढील अनर्थ टळला आहे. ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचं काम केल्याचं निदर्शनास येत असून सदर कामासंदर्भात काही शंकाही शेतकरी आणि ग्रामस्थ व्यक्त करतायत. या भागामध्ये पलीकडे ये जा करण्यासाठी कुठल्याही प्रकारची सोय अद्याप उपलब्ध नसून अनेक नागरिकांना या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या भागातील वाहून गेलेला गाळ अनेकांच्या विहिरीत आणि शेतजमिनीत गेल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. याप्रसंगी निळवंडे गावचे सरपंच, उपसरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी आहेर, इंजिनियर हरीश चकोर यांना माहिती मिळताच त्यांनी घटनेची पाहणी केली असून या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
हे असे मोठे मोठे साप निघतात, हे असे जनावर रानात जात्यात करायसाठी, तर त्यांना पण रस्ता नाही जायला. सगळ्यांची गैरसोय झाली आमची.
होऊन गेलं इथं खड्डे, गायांचं चाऱ्याची नुकसान होऊन राहिलेली. काय करायला पाहिजे याच्यावर? कारण की गायांना चारा नाही आहे घरी. काय करायचं, कसं करायचं? हे लवकर लवकर काम करायला पाहिजे.
ये बाबा, अशी परिस्थिती आहे, रस्ता जाण्याकरता येण्याकरता आमची गैरसोय झालेली आहे. हे असे बारीक मुलं शाळेत जात्या येवत्या, रस्ता नाही आम्हाला. काहीतरी बुवा सोय करा. हे असे जनावर निघतात इथं, सगळी गैरसोय झाली आमची.
त्या कामामध्ये हे टेस्टिंग सुरू आहे, याच्यामध्ये थोड्या ट्रायल आणि एररमध्ये पाणी सोडण्यामध्ये अडचणी येणार आहे किंवा अपेक्षित प्रमाणे आपल्याला ते पाणी पोहोचेल न पोहोचेल, वेळेत पोहोचेल या बाबतीमध्ये निश्चितपणे अडचणी येणार आहेत. परंतु अडचणी जरी येत असल्या तरी कालव्याचं काम करताना त्याची क्वालिटी, गुणवत्ता निश्चितपणे राखली गेली पाहिजे. निश्चितपणे त्या स्टँडर्ड डिझाईनप्रमाणे त्याचं मटेरियल वापरण्यात आलं पाहिजे. त्याचे उतार स्लोप, भरावाचे slope, bed gradient, bed filling, casing, hearting material proper या ठिकाणी वापरलं गेलं तर निश्चितपणे कालव्याचं काम चांगल्या पद्धतीचं होऊ शकेल. परंतु आता ग्राउंडवर पाणी सोडण्याची आता जी घाई झालेली आहे आणि या घाईच्या अनुषंगाने जे भरावाचे काम सुरू आहे ते पूर्णतः मातीच्या मातीमध्ये सुरू आहे. हे तितकंसं काही योग्य नाही. त्याला केसिंग हार्टिंग मटेरियल वापरूनच हे भराव केले तर ते टिकाऊ टिकवू शकतील, कुठं त्याच्यात पाणी पाझर होणार नाही आणि फुटणार सुद्धा नाही. ही काळजी आता संबंधित पाटबंधारे विभागाने आणि कॉन्ट्रॅक्टरनी घेणे अत्यावश्यक आहे. नाहीतर अशा पद्धतीचं कामकाज जरी ट्रायल एरर चाचणी जरी असली तरी पण जे काही काम झालेलं आहे ते सुद्धा निश्चितपणे चांगल्या क्वालिटीचंच असलं पाहिजे. परंतु वस्तुस्थिती पाहण्यामध्ये मला आढळून आलेलं आहे या ठिकाणचे भराव जे आहे ते पूर्णतः मातीमध्ये केल्याचं आढळून आले ते आणि त्याचं कॉम्पॅक्टिंग, कॉम्पॅक्शन या ज्या काही बाबी आहे, रुलिंग व्यवस्थितपणे दिसत नाही, भरावाला विविध ठिकाणी क्रॅश गेलेले सुद्धा पाहायला मिळत आहेत. निश्चितपणे याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि आमचा पाटबंधारे विभाग काळजी घेईल अशी आपल्याला आशा करायला हरकत नाही.
त्याच्यामुळे बुवा आता ठेकेदार इथं पहिला पूल त्यांनी करून द्यायला पाहिजे होता. ते म्हणे जेव्हा इथं पूल होईल तेव्हा तिकडे रस्ता होता. आता अचानक पाणी आलेलं आहे, तिने ते सोडलेलं आहे, दोन्ही त्यांनी ते लाल पाणी फक्त काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे बोगदं पडलेलं आहे. आज झालं नाही, मग त्याच्यामुळे हे सगळं पाणी निघलेलं आहे. आता उगाच वाडा होता म्हणून खाली नुकसान काय झालं नाही कोणची, असं आहे ना. जर हा वाडा नसता तर हे सगळे शेतकऱ्यांच्या वावरांनी, जमिनी, पिकं पाणी सगळे पाण्याखाली गेले असते सध्या, असं आहे ना.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.